हाय, हॅलो, नमस्कार. मी आरती स्वागत करते तुमचं अगदी मनापासून माझ्या गोड ताईंचं आणि माझ्या गोड मैत्रिणीचं माझ्या चॅनलवरती. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर ही पाणीपुरी ना आम्ही संध्याकाळी बनवलेली होती, तर तीच म्हणलं चला तुमच्यासोबत पण थोडंफार शेअर करावा. तर संध्याकाळी मी घरीच पाणीपुरी बनवली होती आणि आता मुलं पण घरी आहे, तर चला म्हणलं मुलांना पण काहीतरी वेगळं खावं असं वाटतं. तर बाहेरची पाणीपुरी एवढी काही खास नसते आणि घरी बनवलेली म्हणजे कसं हेल्दी पण राहते आणि छान पण राहते. तर तीच तुमच्यासोबत थोडंसं शेअर केलेलं आहे संध्याकाळचा. आणि हा जो ब्लॉग आहे तो दुसऱ्या दिवशीचा आहे, दुसऱ्या दिवशी सकाळचा. तर चला आता स्वयंपाकाची तयारी वगैरे चालू आहे. ना काय होतं ना, कधी कधी ती इतकी गडबड होऊन जाते ना, काय सांगावं. सकाळी उठायला उशीर झाला म्हणलं की काय कामाचा सगळा मेळच पांगतो, काय सांगावं तुम्हाला. तर आज मला पण तसंच झालं, सकाळी उठलं उशिरा. तर आता मुलांना पण सुट्ट्या आहे, चला तर म्हणलं असं निवांत झोपावं थोडंसं, पण काय निवांत झोप काय आराम म्हणलं की आराम असतो, थोडासा आराम केला तर हे असं होऊन गेलं, खूप गडबड झाली. आणि मग नंतर स्वयंपाकाची तयारी करायची बरं, त्याच्यामुळं तर मुलांना पण सुट्ट्या होत्या, मला निवांत झोपले होते. तर उशीर झाला मग स्वयंपाकाचा ते सर्व, मग सर्व काम पटापटा आवरून घेतलं आणि आणला चला आता स्वयंपाक बनवून घ्यावा, कारण मुलं पण घरी आहे आणि नाश्ता वगैरे तर काय थोडंफार दूध बिस्किट ते खातात, त्याच्यामुळं कधी कधी होतो नाश्ता, कधी कधी होतच नाही. तर आमच्या इथं जास्त असा सकाळचा नाश्ता तर होत नाही जास्त करून, तर कधीतरी असतो किंवा काही आप्पे असले किंवा इडली असली, कधी पोहे. तर मी रोज नाही बनवत, मी डायरेक्टच स्वयंपाक बनवत असते आणि बिस्किट वगैरे जर असले घरात तर ते मुलं मग खातात. तर चला म्हणलं आता छान असं पीठ पण भिजून आणि बघा ना आता काय झालं, तर पीठ पण संपून गेलं. मग चला म्हणलं आता याच्यातलं थोडंफार काढून ठेवते आणि दळण पण आज आणायचं आहे, तर डबा वगैरे पण घासून ठेवला. आणि चला आता पीठ वगैरे जे आहे ते छान असं भिजवून घेते, म्हणजे फास्ट होऊन नंतर आरोही तेवढ्यात आली, तिला पण बिस्किट खायचे होते, तर ते डब्यातले बिस्किट तिला दिले खायला आणि त्याच्यामध्ये तांदूळ वगैरे जे आहे ना ते भरून ठेवले. तर कालच मार्केटमधून तांदूळ वगैरे आणले होते. तर चला म्हणलं आता हे पण हातासरशी चांगलेच असे डब्यामध्ये भरून ठेवावं, तर ते पण डब्यामध्ये भरून ठेवलेले आहे. आणि तर बघा ते मुलांचं एक ना एक घरी असले की असं चालूच राहणार आहे, लाग मुलंच आहे त्याच्यामुळं काय हट्ट पुरवावाच लागतो.
तर इथं मॅगी करायची होती, तर मॅगीला छान असं मसाला टाकून आदन ठेवलेला आहे आणि साईडला पण तुरीच्या डाळी ते छान अशा वाळू घातलेल्या होत्या आणि उन्हामध्ये. तर चला म्हणलं आता हेच दिवस आहेत, डाळी वगैरे वाळू घालायचे व ओलं चिल्लं करायचं. तर माझ्या ताईंचं पण छान असं ओलं चिल्लं झालेलं असं, पापड्या म्हणा, कुरडया, वडे. तर चला आता मी तर नाही बनवलेले जास्त काय, तर गेल्या वर्षीचंच होतं थोडंफार, त्याच्यामुळे बघू आता नंतर आणखीन आहे 1-2 महिना, 1-2 महिने. तर चला आता ते बनवून घेतले आणि मॅगी पण इथं छान अशी शिजलेली आहे. तर तिला मॅगी देते खायला आणि चला म्हणलं आता चपात्या पण करून घेते पटकन, म्हणजे कसं टाईम पण थोडाफार वाचून जाईन. तर दोन्ही पण एकसोबतच कामं करून घेते. तर इथं बघू शकता आणि तेवढ्यातच बघा ना तेल पण संपलं. तर म्हणलं चला आता कॅन तर घासून ठेवलेली होती, तर हिला आधी मॅगी देते आरोहीला खायला आणि त्यानंतर मग तेल पण कॅनेमध्ये काढून घेते. तर चला म्हणलं आता छान असे कॅन पण वाळून गेली ती, म्हणजे घासून ठेवलेली होती, तर खिडकीमध्ये ठेवली की छान असं ऊन येतं, तर तिथं पण छान असे वाळून गेली ती. म्हणलं चला आता तेलाचा पुडा पण फोडून घेतला आणि तेल त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आता हे तेलाचे जे पॅकेट आहे ना ते आपल्याला हे करायचं आहे. चला म्हणलं आता चपात्याला पण थोडंसं तेल काढून घेते आणि बाकीचं ठेवून देते. तर इथं बघू शकता मी तेलाच्या पॅकेटासोबत काय करताय, तुम्ही म्हणता हे असं काय करते, तर याच्यामध्ये पण भरपूर असं तेल राहतं, तर ते पण तेल ना आपल्याला पहिले काढून घ्यायला पाहिजे. तर छान असं कणिक आपण भिजलेलं असतं ना तेच त्याच्यामध्ये टाकायचं आणि छान असं मस्तपणे मळून घ्यायचं. तर कसं मग तेलाने पण छान होतं आणि पाकिटाला भरपूर असं तेल ना चिटकलेलं राहतं, तर असं पण करू शकता किंवा मग चपातीला वगैरे पण लावू शकतात तुम्ही. बेस्ट म्हणजे काही कणकीलाच भारी चिटकून जातं तेल वगैरे सगळं ते पुड्यातलं राहतं ते. चला आता चपात्या वगैरे पण छान असे लाटून घेते आणि भाजून घेते. तर साईडला भाजी पण बनवायची आहे, तर वाटाणे आणि तुम्ही तर पाहिलंच वाटाणे आणि भात टाकलेला एक सोबतच शिजायला. तर रात्रीच वाटाणे जे आहे ते चांगले असे भिजू घातलेले होते. तर चला म्हणलं आता ते पण छान असे शिजलेले आहे. तर तोवर कुकर गार होतं तोपर्यंत म्हणलं चपात्या वगैरे जे आहे त्या करून घेते आणि नंतर गार झाल्यावर मग भाजी बनवते, म्हणजे कसं पटपट होऊन जाईन आणि काम वेळ पण तेवढाच वाचन. तर त्याच्यामुळं चला ते चपात्या वगैरे लाटून घेते आणि छान अशा फुगत आहे चपात्या. कधी फुगते बरं का, कधी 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 असं होतं ना फुगतच नाही अजिबात, काय होतं काय माहिती. तर चला आता इथं चपात्या पण छान अशा भाजून घेते, छान अशा करून घेते आणि नंतर मग भाजी बनवते, भाजीची तयारी करते आणि नंतर मग तुम्हाला भेटते.
चला तर बघा, इथं माझ्या सर्व चपात्या वगैरे ज्या आहेत त्या करून झालेल्या आहेत. आणि चला म्हणलं आता भाजीची पण तयारी करून घेते. तर लसूण वगैरे ते सोलून ठेवलेलंच होतं, तर लसूण छान असं ठेसून घेते, कारण भाजीला छान अशी चव येते. आपण मिक्सरमध्ये ग्राइंड केलं ना मग तो असं म्हणजे वेगळीच चव येते भाजीला. तर छान मस्त असं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे आणि ती फोडणी दिलेली आहे भाजीला. तर मला ना हातानेच टाकायला खूप आवडतं. तुम्ही म्हणता ना चमचा का नाही वापरत, मग कसं आहे ना आपल्या हाताने थोडंफार कसं अंदाजाने आपण टाकतो. तर चला आता इथं छान भाजीला पण कांदा लसूण ते छान असं परतून घेते. आणि नंतर मग चला म्हणलं आता साईडचं पण ओटा वगैरे जे आहे ते पीठ वगैरे जे सांडलेलं आहे ते पण सगळं असं झटकून घेऊया. आणि नंतर मग वाटा जो आहे तो घासून घ्यावा. तर इथं बघू शकता माझी भाजी पण छान अशी तयार झालेली आहे. आणि तेवढ्यात आदित्यचे पप्पा पण आले, तर त्यांना पण जेवायला वाढून देते. आणि या तुम्ही पण छान असं मस्त वाटाण्याची भाजी भात खायला. आणि नंतर म्हटलं चला आता भांडे वगैरे पण लगेच घासून घेते. नंतर जर ठेवले ना तर इतका कंटाळा येऊन जातो ना भांडे घासायचा. त्याच्यामुळे चला म्हणलं आता हातासरशी ना भांडे वगैरे जे आहे ते पण घासून घेते. आणि आपला ओटा पण छान आणि क्लीन असं स्वच्छ वाटतो आणि खूप छान आणि फ्रेश वाटतो. दुसऱ्या स्वयंपाकाला तो तयार होत असतो संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी. तर इथं छान असं थंडगार ताक आणलेलं होतं, मग ते ताक मी त्यांना प्यायला देते. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच.